परंतु माझी आदरणीय प्रिय अशी असलेली बायको ती म्हणली, याला कामाला ठेवा आणि त्याचे पैसे वसूल करा.
तर मित्रांनो, दोन हजार रुपयाचं तेल टाकून आम्ही कुठं चाललो? तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. तर मित्रांनो, दोन हजार रुपयाचं तेल टाकून आम्ही कुठं चाललो? सस्पेन्स राहील, ब्लॉग पूर्ण बघा आणि लवकरच तुम्हाला हा ब्लॉग भेट बघायला भेटेल. आम्ही खूप मज्जा करायला चाललो, त्या ठिकाणी सगळं तुम्हाला दाखवण्यात येईल. तर हे सस्पेन्स आहे, तर सर्वांनी पाहत राहा कंटिन्यू. Thank you. पाणी लाव रे, तोरी अम्मा ने रखा है यहाँ पे. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत सयाजीराजे पार्क अकलूज या ठिकाणी. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं की आपण हा ब्लॉग तिथे गेल्यावरती पूर्ण शूट करून दाखवणार आहोत की पार्कमध्ये काय काय आहे आणि कशी मजा करणार आहोत आम्ही. तर नक्की बघा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण लवकर या सयाजीराजे पार्क अकलूज. हे राजे जीर जीर जी राजे हे जी जी झटकून टाक. ए फोटो घे, फोटो घे. तर मित्रांनो बघू शकता एंट्रीलाच या ठिकाणी दोन मावळे घोड्यावरती स्वार आहेत आणि आपलं स्वागत करते सर्वांचं. तर बघू शकता तुम्ही एंट्रीलाच एवढं भारी आहे, तर आतमध्ये काय असू शकते तर बघायचं ना तुम्हाला सगळ्यांना. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा कंटिन्यू ब्लॉग. तर मित्रांनो, तर चला मग बघूया आतमध्ये काय धमाल मस्ती मज्जा करूया. लाता मारीत नाहीत ना बैल? <laughs> ए मर्दा सर्जा राजा. तर बघू शकता मित्रांनो, एंट्रीला एक खूप मोठा हत्ती या ठिकाणी आहे.